महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं दुःखद निधन, अचानक निघून जाणं हे मनाला चटका लावणार आहे आणि खूप महाराष्ट्राला हानी सोसावं लागणारं असं निधन आहे. आणि अजितदादा असे होते की एक वेळा शब्द दिला तो तो शब्द पूर्ण करायचा आणि जर होत नसेल तर स्पष्टपणे सांगायचं. आणि सातत्यानं महाराष्ट्राचा विकास, गोरगरीब जनतेचं भलं झालं पाहिजे आणि स्पष्टपणे त्याला सांगितलं पाहिजे, अशा स्वभावाचा माणूस, प्रशासनामध्ये पक्का. आणि अशा अजितदादाचं म्हणजे सकाळी 9 वाजता जेव्हा ती वार्ता आली 9, 9:30ला, तेव्हा मोठा धक्का प्रत्येकाला बसला. आणि म्हणून खरं जर पाहिलं तर न भरून निघणारी हानी त्यांच्या कुटुंबाची आणि महाराष्ट्राची, देशाची झालेली आहे. आणि म्हणून अजितदादाच्या निधनाबद्दल मी तीव्र दुःख, शोक व्यक्त करतो आणि श्रद्धांजली सुद्धा वाहतो.